नमस्कार मैत्रिणींनो, जय मल्हार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आणि आपण आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे आहे तुमच्यासाठी आर आपला पूर्ण ब्लाऊजच्या वर्कचा. तर आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मला हे वर्क करायला किती दिवस लागले, मी ह्या ब्लाऊजचे पैसे किती घेतले हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप म्हणजे खूप मस्त झालेला आहे हा ब्लाऊज. मेन म्हणजे मलाच हा ब्लाऊज खूप आवडला आणि झालं पूर्ण वर्क झाल्यानंतर मला स्वतःला विश्वास बसत नव्हता की हा हे वर्क पूर्ण मी केले म्हणून. पहिल्यांदाच हा पूर्ण लोडिंगचा लोडिंग वर्क केलेलं मला हा ब्लाऊज ऑर्डर आली होती. तर हे शुगर बीट्सचं वर्क आहे, लोडिंग आहे आणि खूप छान केले. कसं करायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओला कुठेही स्टॉप न करता, कुठेही अर्धा अर्धा न पाहता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटच मी तुम्हाला सांगणार आहे की मी ह्या ब्लाऊजचे पैसे किती घेतले ते आणि पैसे कसे घ्यायचे, ब्लाऊजची किंमत कशी काढायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अजून पण आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढेही असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्रथम हा ब्लाऊज मला आला होता नवरदेवाच्या बहिणीचा. तर त्यांचा ब्लाऊज होता आणि ब्लॅक कलरचा ब्लाऊज होता आणि ऑरेंज कलरची साडी होती त्यांची कॉटनची. तर त्यांनी मला एक डिझाईन दाखवली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला जी योग्य वाटेल आणि जी लवकर होईल ना ती द्या. तर त्या होत्या पुण्यातल्या, कारण त्यांना इथून पाठवायचं म्हणजे त्यांचं जर जर कोणी लव इकडे येणार असेल ना तर त्याच्या ह्याच्यावर तो ब्लाऊज द्यायचा होता. त्यामुळे त्या म्हणल्या तुम्हाला जसं शक्य होईल, जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या तेवढ्या लवकर मला तो ब्लाऊज द्या. त्यांचे दोन ब्लाऊज होते आपल्याकडे, अजून एक व्हिडिओ तुम्हाला मिळेलच लवकरच. तर हा त्यांचा ब्लॅक कलरचा पहिला ब्लाऊज आपण करायला घेतला होता. तर सुरुवातीला मी मेजरमेंट वगैरे सगळं टाकून घेतलं. तुम्हाला पण मेजरमेंट कोणाला येत नसेल आणि शिकायचं असेल तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका, मी तुमच्यासाठी नक्कीच मेजरमेंटचा व्हिडिओ टाकेल. तर ह्या ब्लाऊजवर मी सुरुवातीला मेजरमेंट वगैरे सगळं टाकून घेतलं, सगळी मापं टाकून घेतली आणि त्याच्यानंतर मी वर्क करायला सुरुवात केलं. सुरुवातीला मी नेहमी बाह्यांचं वर्क करून घेते पहिल्यांदा, पण ह्यावेळेस मी बॅकचं वर्क पहिला, पाठीच्या गळ्याचं पहिलं वर्क करायला घेतलेलं, कारण पूर्ण शुगर बीट्सचं लोडिंग होतं आणि त्याला वेळ खूप जातो. ते खूप नाजूक काम असतं, ते थोडंसं चुकलं कुठं तर, एकदा चुकलं तर ते पूर्ण शेवटपर्यंत चुकत चुकत जातं. त्याच्यामुळे मी ह्यावेळेस पहिल्यांदा पाठीमागचा गळा करायला घेतला होता. सुरुवातीला चेन स्टिच करून घेतली. नेहमी मी डबलच चेन स्टिच करते, दोन तीन चार वेळा एवढा करत नाही बसत मी, तर त्याचा उपयोग पण नाही होत, कारण वर्कची जा जागा जास्त मग चेन स्टिचनीच आटली जाते. त्यामुळे मी सुरुवातीला चेन स्टिच करून घेतली, डबलची चेन स्टिच केली त्याच्यानंतर सिंगलची शुगर बीट्सची लाईन करून घेतली आणि हे जे पायपिंग लोडिंग शुगर बीट्सचं लोडिंग केलं आहे ते कसं केलं आहे, ते फुगीर कसं दिसत आहे, तर त्यासाठी अगोदर आपल्याला पायपिंग चिटकून घ्यायची आहे. पांढऱ्या कलरची पायपिंग असते ती पूर्ण पायपिंग मी लावून घेतलेली आहे. पूर्ण गोल गळ्याला पायपिंग चिटकून घेतली अगोदर आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जिगजॅग करून आपल्याला घ्यायचं आहे. ही प्रोसेस जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर आपले व्हिडिओ पहा आणि कुणाला हा क्लास करायचा असेल तर मला कमेंट करा. आपले ऑनलाईन क्लासेस पण चालू आहेत. तर त्याच्यानंतर पायपिंग चिटकून घेतली, त्याच्यावर जिगजॅग करून घेतलं. ते झाल्याच्या नंतर मग लोडिंगला सुरुवात केली. तर शुगर बीट्सचं लोडिंग हे दोन प्रकारे करता येतं, आरीच्या सुईने सुद्धा करता येतं आणि साध्या सुईने पण करता येतं. पण आपण हे आरीच्या सुईने केलं होतं. जर तुम्हाला आरीच्या सुईने हे अवघड वाटत असेल, कारण आहे ना जर पातळ ब्लाऊज असेल ना तर त्याला जास्त होल पडले जातात, त्यामुळं जाड ब्लाऊज असेल तर आरीच्या सुईने शक्यतो करा, कारण ते एकदम दाट होतं, हलत सुद्धा नाही. साध्या सुईने केलं तर ते थोडंसं लूज राहतं आणि त्या ते कसं पटकन पण होतं साध्या सुईचं, पण त्याची गॅरंटी नसते, ते कधी निसटेल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळे आरीच्या सुईचा वापर करायचा. पण एकदम पातळ ब्लाऊज पीस असेल तर साध्या सुईने केलेलंच कधी पण चांगलं. तर मी हे आरीच्या सुईने केलं होतं लोडिंग पूर्ण मी. आणि जे लोडिंग करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, जेवढे मणी तुम्ही सुरुवातीला भरता तेवढेच मणी आपल्याला शेवटपर्यंत भरायचे आहेत. कमी जास्त कमी जास्त करायचे नाहीत, कारण मग तसं केलं तर पूर्ण वर्कचा आपल्या शो जातो. तर मी सुरुवातीपासूनच पाच पाच मणी भरले होते, तर शेवटपर्यंत मी पाच पाचच मणी भरले आहेत. आणि फिनिशिंग पण बघा किती सुंदर आलेली आहे. पूर्ण लोडिंग झालं आणि त्याच्यानंतर मग मी स्टोन चेन चिटकून घेतली. परत शुगर बीट्सची लाईन नाही घेतली, कारण मग ते असं जास्त बटबट बटबट दिसलं असतं. त्याच्यामुळं मग मी नंतर स्टोन चेन चिटकून घेतली. स्टोन चेन चिकटल्यानंतर एक थोडा वेळ तसंच ठेवलं आणि ते चांगलं चिकटलं. त्याच्यानंतर मग ती लॉक करून घेतली. स्टोन चेन लॉक केली. त्याच्यानंतर मग मी गहू बीट्सचं वर्क करायला घेतलं. गहू बीट्सचं वर्क करताना डिझाईन त्यांनी दिली त्यात ती वेगळी होती, पण ते सोपं होतं खूप. आणि थोडंसं ब्लाऊज आहे ना ब्लॅक कलरचं होतं आणि त्याच्यावर हे वर्क खूप उठून दिसत होतं, त्याच्यामुळे वेगळं काहीतरी करावं म्हणून आहे ना, नाही त्यांनी डिझाईन दिली होती ना त्यात मला वाटते कट पाईप होते, कट पाईपचं जिगजॅगचं वर्क होतं, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं मग मी ते नाही घेतलं, मी गहू बीट्सचं वर्क करायला घेतलं. आणि गहू बीट्सचं वर्क जास्त उठून दिसत होतं मग कट पाईपपेक्षा. कट पाईपचं वर्क केलं आणि एक दोन तीन मी अगोदर सुरुवातीला करून बघितले, पण एवढं भारी दिसत होतं ना. आणि मी कट पाईपचं पण करून बघितलं, दोन्ही करून बघितले आणि त्याच्यानंतर मी ठरवलं, पण मला गहू बीट्सचंच आवडलं. त्याच्यानंतर मग मी ते कट पाईपचं केलेलं काढलं, ते लॉक नव्हतं केलं, नुसतं करून पाहिलं होतं थोडंसं. मग गहू बीट्सचंच वर जिगजॅगचं वर्क केलं, पण एवढं भारी दिसत होतं ना, खूप भारी दिसत होतं. मग ते पूर्ण गहू बीट्सचं जिगजॅगचं वर्क करून घेतलं आणि त्या जिग जिगजॅगला एवढा टाईम लागत होता ना, कारण गहू बीट्स जे मणी आहेत ना गहू बीट्सचं, त्याचं काय आहे, एका साईडला छोट थोडं पातळ असं टोके आणि वरच्या साईडला असं जाड टोके. तर असं झिगझॅग करताना असं होतं की जे पातळ आहे ना ते खाली गेलं पाहिजे आणि जो मो जो मोठा भाग आहे ना तो वरती आला पाहिजे, असं ते जुळून आलं पाहिजे. आणि मग ते टाकताना कधी उलटं कधी सरळ असं होत होतं, त्यामुळं मग ते एका एका बीट्सनी करावं लागलं, एका एका गहू बीट्सनी करावं लागलं. मध्येच ते सुईमध्ये कधी उलटं गेलं तर परत काढा परत भरा, हेच ह्यालाच मग गहू बीट्सला भरपूर टाईम गेला माझा. मी एवढी कंटाळली, त्याच्यानंतर ते करता करताच मानपाठी एक झाली, बसत उठत बसत उठत ते केलं. मग मी गहू बीट्स ते जास्त वेळ नाही गेला त्याला, पण ते उलटं सुलटं होत होतं सारखं, ते काढा घाला, त्याच्यामुळं मग लई कंटाळा आल्यासारखं झालं त्याला. त्याच्यामुळं मग मी ते कंप्लीट करून घेतलं. ते झाल्याच्या नंतर मग पहिली फ्रेंच not करून घेतली. त्यांच्या साडीचा कलर ऑरेंज कलरचा होता ना, त्याच्यामुळे मग पहिली फ्रेंच not करून घेतली. फ्रेंच नॉटला पण मी फ्रेंच नॉटला पण दोन्ही दोऱ्यांचा यूज करू शकता तुम्ही, सिल्क थ्रेडचा पण आणि डोल डोली थ्रेडचा पण. तर मी डोली थ्रेड घेतला कारण अशा कलरचा सिल्क थ्रेडच नव्हता माझ्याकडे. तर फ्रेंच not करताना फ्रेंच not कशी करायची, सिल्क थ्रेडचा जर तुम्ही धागा घेतला तर आपल्याला सहा पदरी धागा काय घ्यायचा आहे, म्हणजे सहा पदरीचा बारा पदरी धागा तयार करायचा. तर तशी जर जाड त्यांनी तसा दोरा जर घेतला तर आपली जाड फ्रेंच not होती. जर चार पदरी घेऊन आठ पदरी केला ना तर ती खूप नाजूक फ्रेंच not होती आणि ती चांगली नाही दिसत. तशी फ्रेंच not आहे ना ही फक्त असं छोटं छोटं वर्क म्हणजे एकदम भरीव वर्क करायचं असेल ना तुम्हाला तर त्याला ती नाजूक फ्रेंच not छान वाटते. हे आता मी जे झिगझॅग केलं होतं ना त्या होलमध्ये बरोबर ही मोठी फ्रेंच not छान दिसत होती. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे डोली थ्रेड नसेल तर तुम्ही सहा पदरी दोरा घेऊन आठ पदरी दोऱ्याने फ्रेंच not करायची. जर अशा पद्धतीने तुम्ही काही करायचं असेल तुम्हाला असं जर तर तसं करायचं. आणि डोली थ्रेड घेतला तर डोली थ्रेडना सिंगलच दोऱ्याने हे फ्रेंच not करायची असते. तर मी पण सिंगल दोऱ्यानेच ही डोली थ्रेडची फ्रेंच not केली होती. सिंगल म्हणजे एकदा वळून घेतला की त्याचा डबल होतो ना तसं. तर मग सिंगल फ्रेंच not मी करून घेतली. फ्रेंच not केल्याच्या नंतर मग मी चौकोनी स्टोन होते माझ्याकडे, मग ते स्टोन पण माझ्याकडे छोटे नव्हते, खूप मोठे मोठे होते, त्याच्यामुळे ते चिटकून चिटकून नाही घेतले. मग मी काय केलं ते एक आड एक आड एक घेतले, म्हणजे एका एक झिगझॅगचं होतं ना तिथे घेतलं की एक सोडून दिलं, मग एक स्टोन चिटकवला. कारण हे स्टोन आहेत ना खूप महाग आहेत. सगळ्यात महाग काय असेल ना तर हे स्टोनच महाग आहेत. म्हणजे कोणते पण प्रकारचे घ्या, गोल घ्या, ते अंडा आकाराचे घ्या, असे कोणते पण स्टोन घ्या, सगळ्या स्टोनचा रेट खूप जास्त आहे. त्याच्यामुळे मी स्टोनचा वापर थोडा कमी केला आणि ते बसत पण नव्हते तिथं, त्याच्यामुळे एक आड एक लावले. आणि त्याच्यामध्ये नंतर एक छोटीशी बुट्टी डिझाईन करून घेतली, एक शुगर बीट्स, एक दोन एम एमचा मणी आणि परत एक शुगर बीट्स, अशी मी प्रत्येक दोन्ही स्टोनच्या मध्ये मध्ये एक ती डिझाईन करून घेतली.
ती झाल्याच्या नंतर मग ती कंप्लीट झाली ती पूर्ण डिझाईन. आणि त्याच्यानंतर मग मी कडेची डिझाईन करून घेतली. कडेला म्हणजे गो आकार गोलगळा आहे ना, त्याच्यानंतर एक छोट्या छोट्या आकाराच्या छोट्या छोट्या एक बुट्ट्या करून घेतल्या, गहू बीट्सची डिझाईन आणि त्याच्यामध्ये एक एक स्टोन लावून अशी ती डिझाईन मी तयार केली. ती पण खूप अप्रतिम दिसत होती, खूप सुंदर दिसत होती. दोन दोन इंचाच्या अंतरावर मी ते स्टोन चिटकून त्याच्याकडेने गहू बीट्सची डिझाईन केली. अशा पद्धतीने हा गा ही डिझाईन कंप्लीट झाली आपली. आणि त्याच्यानंतर मग शेवट मी मध्ये लटकन करायला घेतले, चार लटकन करून घेतले. चार लटकन म्हणजे पाठीमागे जे नॉड लावतो ना आपण गळ्याला, तर त्याच्यासाठी मी ते मध्ये लटकन करून घेतले चार. आणि हे सगळं झा कंप्लीट झाल्याच्या नंतर मग मी अगोदर पुढचा गळा करायला घेतला. ह्यावेळेस मी सगळं उलटं केले. मी नेहमी काय करते, बाह्या करून घेते पहिल्या दोन्ही दोन्ही बाह्या झाल्याच्या नंतर मी पाठीमागचा गळा आणि मग शेवट पुढचा गळा करायला घेते. पण ह्यावेळेस पहिला पाठीमागचा गळा करून घेतला, त्याच्यानंतर पुढचा गळा घेतला, त्याच्यानंतर मग लगेचच मी पुढचा गळा, पुढच्या गळ्याला जास्त वेळ लागत नाही, मग म्हटलं पटकन ते करून घ्यावं. मग ते पण कापड बसत नव्हतं रिंगवर, मग त्याच्यानंतर त्याला परत ब्लाऊज पीस जोडून घेतला एक सिंगलचा घरातला होता तो. आणि त्याच्यानंतर पुढचा गळा करायला घेतला. कोणतंही वर्क कर सुरुवात करताना जिथं जिथं टिप टाकायची असते आपल्याला तिथं सुरुवातीला आपल्याला चेन स्टिच करूनच घ्यावी लागते. त्याच्यानंतर मग मी तिथं पण डबलची चेन स्टिच करून घेतली, शुगर बीट्सची लाईन घेतली, पण तिथं मी लोडिंग नाही केलेलं, तिथं मी दोन एम एमचे मनी टाकलेले आहेत, कारण सगळीकडेच लोडिंग चांगलं नव्हतं दिसत आणि त्या पण मला नको बोलल्या. आणि पैशाच्या हिशोबाने मग ते लोडिंगला मटेरियल पण खूप जात होतं, तर त्या हिशोबाने मग मग पैशाच्या हिशोबाने तसं वर्क पण मग मी नंतर केलं. मग बाहीला आणि पुढच्या गळ्याला लोडिंग नाही घेतलेलं, फक्त पाठीमागे शुगर बीट्सचं लोडिंग घेतलेलं आहे. मग पुढे शुगर बीट्सची लाईन दोन एम दोन एम एमचे मणी आणि जे पुढे हे सगळं काही केलेलं आहे ते सगळं मग त्याच्यानंतर पुढे आणि बाहीला मी केलेलं आहे. स्टोन गहू बीट्सचं zigzag stone French not आणि त्याच्यानंतर मध्ये एक छोटीशी बुट्टी. अशा पद्धतीने पुढच्या भागाचं पण करू पुढच्या भागाचं पण वर्क कंप्लीट झालं. आणि मग ते कंप्लीट झाल्याच्या नंतर मग मी बाही करायला घेतली. सगळ्याचं मेजरमेंट मी अगोदरच काढून घेतलं होतं, अगोदरच आखून घेतलं होतं एकदाच. त्याच्यानंतर बाहीचं वर्क करायला घेतलं. एका एका बाहीचं वर्क म्हणजे प्रत्येक बाहीचं कापड हे रिंगवर बसत नाही, त्याच्यामुळे त्याला हे जोडावंच लागतं, कापड जोडावंच लागतं. मग ते सुरुवातीला एक बाही करायला घेतली, त्याला कापड जोडून घेतलं. तिथं पण सुरुवातीला आपल्याला चेन स्टिच करावी लागती, डबलची चेन स्टिच करून घेतली. त्याच्यानंतर खालचा दंड, इथं डबल दंड घेर होता आणि डबल डबल त्यांना ना असं मधी पॅच वर्क वगैरे तसं काहीच नको होतं. त्यांनी एक बेल्ट डिझाईन पाठवली होती, त्याच्यावर असा डबल बेल्ट होता, का सुरुवातीला खाली एक आणि काठाच्या वरती एक.
मग हे असे दोन्ही बेल्ट करून घेतले आणि खूप सुंदर असे मस्त लटकन पण करून घेतले लगेचच. त्याच्यानंतर ते झालं की लगेच दुसरी बाही करायला घेतली. दोन्ही बाह्या बाह्या त्याच्यावरती पण मी एक छोटी छोटी बुट्टी आणि एक छोटे छोटे स्टोन चिट गोल स्टोन चिटकवले होते, त्याच्यामुळे ते वर्क पण खूप सुंदर दिसत होतं. अशा पद्धतीने मी हा तीन दिवसात ब्लाऊज कंप्लीट केला. कसा म्हणजे मी कंटिन्यू नाही बसले, मी घरचं करून हा ब्लाऊज कंप्लीट केला आहे, कारण आपलं शॉप पण आहे आणि घरी आणून मला ते होत नव्हतं. मग शॉपवर जाऊन जेवढं होईल तेवढं करायचे. घरी एक ब्लाऊज ठेवला होता मी, घरी आल्यावर तो करायचे, शॉपवर गेल्यावर हा करायचे. अशा पद्धतीने मी हा तीन दिवसात ब्लाऊज कंप्लीट केला आणि मी ह्या ब्लाऊजचे अडीच हजार रुपये घेतलेले आहेत. कमी घेतले की जास्त घेतले ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्यांचा ब्लाऊज होता त्यांना पण हा ब्लाऊज खूप आवडला. मला पूर्ण ब्लाऊजचा फोटोच नाही काढता आला, त्याच्यामुळे म्हणजे जे वर्क केलं होतं ना तेव्हा मी फोटो काढला होता, पण ब्लाऊज झाल्यावर मला त्या ब्लाऊजचा पूर्ण फोटोच नाही काढता आला, कारण ते लगेचच द्यायचा होता, ते लगेचच त्यांचे रिलेटिव्ज होते ते जाणार होते, त्याच्यामुळे मग तो ब्लाऊज लगेच दिला. मला पूर्ण फोटो नाही काढता आला, पण त्यांच्याकडून मी फोटो व्हिडिओ तयार करून घेणार आहे आणि मग तो पण तो पण व्हिडिओ मी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेल, तर ते पण बघायला विसरू नका. आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अजूनही असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं तर नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि लगेच तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. आणि तुम्हाला अजून काही शिकण्याची इच्छा असेल तर आपल्या मला कमेंट करून सांगायला विसरू नका. वर्क करायला कोणता दोरा यूज केला जातो, तर हा हे पूर्ण वर्क मी नायलॉन थ्रेडने केलेला आहे. नायलॉन थ्रेडचाच वापर मी जास्त करते. लटकन करण्यासाठी साधा म्हणजे स्पीड पॉलीचा थ्रेड वापरला वापरते आणि लटकन करताना पण मी शुगर बीट्स आणि मोठे तीन चार एम एमचे मणी घेतला होता एक शेवट टाकायला, आणि साध्या स्पीड पॉलीच्या दोऱ्यानेच मी लटकन केलेले आहेत. बाकी मी पूर्ण वर्कसाठी नायलॉन थ्रेडचाच वापर करते, कारण नायलॉन नायलॉन थ्रेडचं वर्क हे तुटलं पण जात नाही आणि मेन म्हणजे ते ना दिसत पण नाही. कोणत्याही क कलरचं व ब्लाऊज पीस असू द्या त्याच्यावर नायलॉन थ्रेड दिसत नाही, कारण कलर साध्या दोऱ्याने घेतलं तर ते तुटलं पण जातं आणि मेन म्हणजे ते दिसतं पण, मण्यांमधून दोरा आहे ना तो दिसला जातो, त्याच्यामुळे वर्क करताना नेहमी नायलॉन थ्रेडचाच वापर करते मी. अशा पद्धतीने हा आजचा आपला व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि वर्क कसं झालंय हे पण मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब.